प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने त्यांच्या हक्काच्या शहर मध्य या विधानसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे यांचे नातू उद्योगपती शेखर पहारिया यांना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न शिंदे परिवाराचा दिसत आहे. या मतदारसंघातील अनेक गणेश मंडळांना त्यांनी भेटी दिल्या असून आपले लक्ष वेधून घेतले आहे. उद्योगपती शिखर पहारिया हे सोलापूर दौऱ्यावर आले असता युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या रामवाडी येथील निवासस्थानी आणि श्री गणेश मोरया तरुण मंडळास त्यांनी भेट दिली. शिखर पहारिया यांचा फेटा, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विनोद डोंगरे, शिवशरण नल्ला, चंद्रकांत नाईक, नागेश जाधव, ॲडव्होकेट राहुल रुपनर, नागनाथ जाधव, गणेश ढळे, रमेश बुवा जाधव, उत्सव अध्यक्ष सागर भिसे, अनिश जाधव, रेशव गायकवाड, दिनेश शिंदे, दिनेश डोंगरे, गणेश गलांडे, हनीफ शेख, ओंकार पुला, युवराज दोडमनी, विकी वाघमारे, स्वप्नील शिंगे, आकाश नाईक, राहुल जानवर, रफिक शेख, सिद्धू लोकापुरे, अनिकेत भिसे, सुशांत वड्डेपल्ली, किशोर रेवडकर, कार्तिक गलांडे तसेच युवक काँग्रेस पदाधिकारी विकास बाटलीवाला, शशिकांत शेळके, किरण राठोड, आशुतोष वाले, महेंद्र शिंदे, धर्मराज गुंडे, चेतन जंगम, यासिन शेख, सूरज कांबळे आदी उपस्थित होते. तसेच पहारिया यांच्या हस्ते जय भवानी मित्रमंडळ, जुना वालचंद कॉलेज रोड येथील श्री गणेशाची पूजा करण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी राहुल परकीपंडला यांनी त्यांचे स्वागत केले. विवेक बुधारम, बबलू येमूल, राहुल नल्ला यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, भाविक भक्त उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.